नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपली TET ची महा TET ची जी परीक्षा आहे ती 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर त्या परीक्षेला जाताना तुम्ही तुमच्यासोबत कोणकोणती कागदपत्रे ठेवायला पाहिजेत हा व्हिडिओ त्याबद्दल आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये तुम्ही कोणकोणती कागदपत्रे सोबत घेऊन जावी हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपण बघूया आपल्या OO अकॅडमीमध्ये TET नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. फक्त आणि फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी आपण नवीन बॅचेस सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये बघा बॅच फीचर्स काय आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील, टेस्ट सिरीज, ई बुक notes ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील, PDF form मध्ये दिल्या जातील. तसेच बघा व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही नंतर कधीही आणि किती वेळाही बघू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला आपली ही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच लवकरात लवकर जॉईन करून घ्या. चला ठीक आहे, तर आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया की TET परीक्षेला जाताना कोणती कागदपत्रे सोबत असायला पाहिजे. ठीक आहे, सगळ्यात पहिलं आपण बघूया 23 नोव्हेंबरला जी परीक्षा आहे, 23 नोव्हेंबर 2025 रोजी परीक्षा होणार आहे, त्या दिवशी रविवार आहे. ठीक आहे, परीक्षेला जाताना तुमचं सर्वात आधी जे महत्वाचं आहे ते हॉल तिकीट, म्हणजेच काय तर परीक्षा प्रवेशपत्र, ठीक आहे, हे पहिलं डॉक्युमेंट आहे. दुसरं काय आहे, आधार कार्ड. प्रवेशपत्रासोबत Aadhaar card, PAN card, Aadhaar card, PAN card किंवा मतदान कार्ड, तुमचं जे मतदान कार्ड आहे, ते सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. हे कशासाठी, तर तुमचं आयडेंटिफिकेशन, तुमचं जे काही आयडी आहे ते ओळखण्यासाठी, ओळखपत्र ओळखण्यासाठी. काय काय डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जाणार आहात? तर प्रवेशपत्र म्हणजेच काय, तर हॉल तिकीट. एक्झामसाठी तुम्हाला जे हॉल तिकीट लागणार आहे त्याला प्रवेशपत्र असं म्हणतात. ते सोबत असणं कंपल्सरी आहे, तर तुम्ही परीक्षा देऊ शकता. प्रवेशपत्राबरोबरच आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, जर हे दोन्ही नसेल तर तुमचं जे काही मतदान आहे, मतदान कार्ड आहे ते सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, हे जे डॉक्युमेंट्स होते हे तुम्ही परीक्षेला जाताना सोबत कॅरी करून जावा, म्हणजे तुम्हाला परीक्षेला बसू देतील. यातलं एकही जर जे काही डॉक्युमेंट आहे ते नसेल तर तुम्हाला परीक्षा देता येणार नाहीये. ठीक आहे, चला तर मग कळायला कोणकोणते डॉक्युमेंट्स आपण सोबत घेऊन जाणार आहोत. ठीक आहे, तर आपली ही नवीन बॅच सुरू केलेली आहे. जर तुम्हाला या बॅचमध्ये तुम्ही या अकॅडमीमध्ये इंटरेस्टेड असाल आणि आपल्या अकॅडमीमध्ये जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरवर कॉल करून तुम्ही लगेच आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अजून जी काही माहिती हवी असेल तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. ठीक आहे, thank you.